नमस्कार, मी गीता शंकर मोडे, बेगर शाहूनगरमधनं तिथली दिव्यांगी लाभार्थी आहे. आणि ह्या आधी माझी निराधार एका बँकेत मिळत होती. त्या बँकेतून आम्हाला त्रास होत होता. आमच्या घरापासून ती 2 ते 3 किलोमीटर लांब आहे. ते आम्ही सकाळी जाऊन जे बसत होतो ते संध्याकाळी 6-7 वाजल्याशिवाय आम्हाला घरी यायला अशी परवानगी नाही. ते पण वेळेत मिळत नव्हती. ते नंबर येऊन हे नंबर येऊन प्रत्येक वेळा यांचं ऐकायचं. तेव्हा मी तिथून ट्रान्सफर राजे बँकेत केली, ट्रान्सफर केली. त्यामुळे आता आम्हाला कशाची हे नाही, त्यांनी घरपोच करतात. त्यांच्या ज्या बँकेत आम्ही खातं काढल्यापासून आम्हाला कशाचाही त्रास होत नाही. आम्हाला काय त्यांच्यात जावं लागत नाही, आमच्या घरी पोच करून जातात. आणि त्यांच्या राज्य बँकेच्या आणि ते समरजित दादांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. आणि त्यांच्यामुळं आम्ही आत्ता एकदम एकदम म्हणजे आनंदित आहे. आम्ही दिव्यांग लाभार्थी आहेत आणि ह्याच्याबद्दल त्यांच्याबद्दल आमच्या मनात एवढा आदर आहे की तिने संतोष मिसाळ असल्यामुळे तर संतोष मिसाळने तर आमची खूपच मदत केलेली आहे. त्याच्यामुळे तरी आम्हाला खूप खूप त्याने काही काही लाभार्थ्यांचं काही आलं तर आमच्यावर पोच केलं. कारण त्या लोकांनी कधीच आमची काय हे आले ना तर ते आले तुमच्या लाभार्थ्यांचे आहे आणि दिव्यांग आहे तुम्ही, तुमचे हे आले वरून आले, हे कधीच त्यांनी केलं नाही. तेव्हा आमचे संतोष मिसाळ आणि समरजित घाटगे ही दोघं एकत्र आल्यामुळे आमच्या संपूर्ण देशात जेवढे दिव्यांग आहेत त्यांच्या आता लाभार्थी त्यांची.